चला, तुमच्यासाठी एक आनंदाची खुशखबर, महत्त्वाची बातमी अपडेट आलेली आहे. आता काय आहे आनंदाची महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणीसाठी? आता तुम्ही म्हणता दहावा हप्ता तर रोजच नवीन नवीन तारीख येते, त्याच्यासोबत एक नवीन गुड न्यूज आहे लाडक्या बहिणीला. चला लाडक्या बहिणीनो, तुमची होळी रंगपंचमी गोड झालेली आहे. आता तुमचा त्या ठिकाणी गुढीपाडवा हा सुद्धा गोड होणार आहे. आत्ताचीच नेमकीच नवीन अपडेट आलेली आहे. दोन नवीन अपडेट तुम्हाला गुढीपाडव्याला मिळणार आहेत. त्याच्यात काही महिलांना पैसे मिळतील, काही महिलांना मिळणार. आता कोणकोणत्या महिला आहेत ते पण बघूया. ठीक आहे, चला तुम्ही पाहण्याअगोदर आपल्या चॅनल नवीन असताना अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला. आणि माझा आवाज येतोय कमेंट सुद्धा करून द्या की आवाज येतोय म्हणून. मी सुद्धा चेक करतोय, एक सेकंड.
आणि माझा आवाज येतो, एक कमेंट सुद्धा करून द्या.
ठीक आहे, क्लिअर आहे, आवाज क्लिअर आहे. ओके, चलो. खाली एक पट्टी लावली बघा, पिवळी पट्टी लावली, तिच्यात नमो शेतकरी न्यू जी आर पैसे वाटप असं दिलेलं आहे. आता ही सुद्धा लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे. चला गुड इव्हनिंग. चला नेहा आहेत, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आता कोणत्या लाडक्या बहिणीसाठी ही गुड न्यूज आहे ती पण सांगतोय मी तुम्हाला, लगेच सांगून टाकतोय, काळजी करू नका. महत्वाची गुड न्यूज आहे. बघा खाली पिवळी पट्टीमध्ये काय दिलंय, नमो शेतकरी न्यू जी आर पैसे वाटप संदर्भामध्ये, आणि हा लाडक्या बहिणीसाठी आलेला जी आर आहे. म्हणजे लाडक्या बहिणीच नाही तर भावासाठी सुद्धा आहे. जे नमो शेतकरीचा लाभ घेतात त्याच्यासाठी सुद्धा आहे. परंतु तुमचा लाडक्या बहिणीचा जो दहावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येण्यासाठी, जसं आतापर्यंत सरकारने जे कुठले हिंदू धर्माचे सण असतील किंवा यांचे कोणाची तर त्या सणाच्या दिवशी सरकारने पैसे वाटप केले, तसं आता गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे. ओके, welcome sir, ताई नेहाताई welcome, पैसे येणार आहे. हो, आता गुढीपाडवा कोणकोणत्या महिलांचा गोड होणार आहे तर बघा, पहिली गोष्ट ती सांगणार आहे. त्याच्या अगोदर महत्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की या अगोदर सुद्धा अनेक व्हिडिओ घेतले मी की पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन सुरू झालेली आहे. तुमच्या घरापर्यंत जरी अंगणवाडी सेविका नसेल आली हरकत नाहीये, पण आता तुमची जी प्रक्रिया ही ऑनलाईन सुरू झालेली आहे. ऑनलाईन म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो बघा, काही प्रूफ सांगतो. काही महिलांना एस एम एस आले, आता कोणकोणत्या महिलांना काय काय एस एम एस आले ती पण माहिती देतो. आता ते जर एस एम एस तुम्हाला आले असतील तर समजायचं लाडक्या बहिणींनो तुम्हाला इथून पुढचे हप्ते येणार नाहीत. आता कोणकोणत्या महिलांना काय एस एम एस सरकारने पाठवले त्याची सुद्धा माहिती तुम्हाला संपूर्ण देतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासोबत सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले त्याचे कमेंट करून द्या. आठवा नववा हप्ता आला असेल तर त्याची सुद्धा एक कमेंट करा की आमच्या खात्यामध्ये आठवा हप्ता नववा हप्ता तो जमा झालेला आहे सर. ठीक आहे, हां चला चला, आणि पटपट लाईव्ह येऊन जा, सगळ्यांना हा शेअर करा. तुमचे जे असतील लाडक्या बहिणीचा त्या ठिकाणी त्या सगळ्यांना नक्की शेअर करून द्या. हो हो चला, ठीक आहे ठीक आहे, ओके चलो.
ठीक आहे, चल एक सेकंद. ठीक, आता इथं पाहिलं तर या दिवशी वाटप एकवीसशे रुपये. आता एकवीसशे रुपये संदर्भामध्ये सरकारने अजूनही त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की आम्ही देऊ, कधीही देऊ, आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा देऊ, किंवा आम्ही ती तरतूद केलेली आहे. एखादी योजना येत असती तर ती योजना आम्ही तीन चार महिन्यासाठी नाही तर ती दीर्घकाळासाठी योजना असते. तसं ही योजना सुद्धा आता दीर्घकाळासाठी राव राबवलेली आहे. कोणती? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुमची ही जी आहे ती सध्याची योजना. चला सर, काय पैठणी कशी भेटणार आहे? पैठणी नाही भेटणार ताई, नो, साडी भेटणार आहे तुम्हाला, साडी आहे बघा. होळी आणि रंगपंचमीला तुम्हाला साडी जर नसली भेटली तर जसं तुम्ही रेशन भेटतं तुम्हाला, तर त्या त्यांच्याच दादाकडून, रेशन धान्य दुकानदाराकडूनच ती तुम्हाला साडी मिळणार आहे. आणि सरकारने त्याचं वाटप केलंय. होळी या सणाच्या आदल्या दिवशी, रंगपंचमीच्या आदल्या दिवशी तुम्हाला वाटप केलं. आता कोण काही महिलांना मिळाल्या का? तर हो, लाखो महिलांना मिळाल्या साड्या. तुम्हाला नसतील मिळाल्या तर काळजी करू नका. तुमचा जो गुढीपाडवा आहे तो सुद्धा गोड होईल, ती सुद्धा तुम्हाला गुड न्यूज आहे. त्याच्यासोबत दोन हजार रुपये नमो शेतकऱ्याचे हे सुद्धा तुमच्या खात्यात, ज्या ज्या लाडक्या बहिणी या नमो शेतकरीसाठी पात्र आहेत त्यांना हे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील गुढीपाडव्याला. म्हणजे सरकारने पी एम किसानचे तर पैसे मिळाले, परंतु नमो शेतकरीचे सुद्धा लाडक्या बहिणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये येणार आहेत. कोणाला? नमो शेतकरीचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला असतील त्यांना. चला चला, हो सर, पंधराशे पंधराशे असे दोन मॅसेज आले, आठ नऊ हप्ता, दहावा हप्ता सुद्धा ताई येऊन जाईल तुम्हाला. आकाश आहेत बिल, ओके, हाय सगळ्यांना. एक तीस तारखेला जमा होऊन जाईल दादा, तीस तारखेपासून वाटप होईल तुमचं. हा, आणि ही प्रक्रिया एक चौदा तारखेपर्यंत, चौदा एप्रिल पर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे त्या तारखेपर्यंत चालू राहणार आहे. म्हणजे साधारणतः जशी जशी पडताळणी प्रक्रिया पुढे जात राहील त्या त्या प्रकारे काय होणार आहे की तुमचे जे काय पैसे वाटपाचा कार्यक्रम आहे तो होणार आहे, पण प्रक्रिया जशी वाढत जाईल त्या प्रकारे. ठीक आहे, तो कमेंट करा, पटपट कमेंट करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, पटपट शेअर करून द्या. चला ठीक ठीक, लाईक सुद्धा करून देत जा सगळ्यांनी. आता बघा इथे काही, हा एक सेकंड, तुम्ही जर पाहिलं असेल दहाव्या हप्त्या संदर्भामध्ये की पाच तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत होतं, परंतु गुढीपाडवा सण आहे हिंदू धर्माचा, त्यामुळे शक्यतो तुमच्या खात्यात एकतीस तारखेपासूनच पैसे यायला सुरुवात होईल. तीस तारखेपासून सगळ्या महिलांना येतील, ज्या पात्र आहेत, अपात्र झालेलं नाहीये, कुठल्या प्रकारे योजनेच्या अटीमध्ये त्या बसतात सगळ्या योजनेमध्ये, त्या महिलांना मिळतील. तुम्ही एखाद्या अटीमध्ये बसत नसाल तर तुमच्या खात्यात येणार नाही. चला पूनम आहेत, गुड इव्हनिंग सगळ्यांना, गुड इव्हनिंग. चला आकाश दादा हाय, सगळ्यांना हाय, सर्वांना गुड इव्हनिंग, सगळ्यांना हाय. आणि एक व्हिडिओ घेतलेला आहे बघा, दुपारी तुम्ही पाहिला असेल. हां, आता तुमचं त्यामध्ये एकदा चेक करून घ्या, हे महत्त्वाचं आहे. काय स्टेटस अप्रूव्हल झालं आहे का, का प्रोव्हिजनली डिसअप्रूव्ह म्हणून आलेला आहे, तसा आला, आला असेल. आणि संजय गांधी निराधार योजना आहे, राज्य सरकारच्या इतर योजना आहे, त्याचा लाभ जर आताच एक इतर कशाला बघा, इतर योजनाचा लाभ नो आहे, इथं जर येस असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. आता इथं बघा, या अगोदरचं जो आपण पाहिलं होतं ते इथं बघा, हा काय नमो शेतकरी न्यू जी आर पैसे वाटप. आता हा नमो शेतकरी कोणकोणत्या महिलांना जी आर पैसे येणार आहेत? या नमो शेतकरीसाठी ज्या महिला पात्र आहेत त्यांना गुढीपाडव्याला दोन हजार मिळणार आहेत हा, परंतु लाडक्या बहिणीचे त्या महिलांना पाचशेच रुपये मिळणार आहे. किती? फक्त पाचशे रुपये लाडक्या बहिणीचे, त्यांना लाडक्या बहिणीचे पंधराशे येणार नाहीत. कशामुळं? पीएम किसान नमो शेतकऱ्याचा त्या लाभ घेतात म्हणून. हो हो सगळ्यांना मिळते. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा मिळणार आहे, मिळणार नाही असं नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. फक्त तुमचं स्टेटस चेक करायचं आहे आणि त्यासोबत इतर योजनेचं मध्ये तुमचं तिथं नो आहे का चेक करून घ्यायचं आहे. वाटप सगळ्या महिलांना होणार आहे, पण पात्र ज्या महिला झाल्या असतील त्या पात्र महिलांच्याच खात्यामध्ये या पैशाचं वाटप होणार आहे, बाकी महिलांना मिळणार नाहीत. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या, ठीक आहे. हा, त्याच्यासोबत बघा काही महिलांना रेशन धान्य आहे ते बंद झालेलं आहे. रेशन जे धान्य आहे ते महिलांना बंद झालंय, कारण तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय मी की रेशन बंद होणार, तुम्ही ई के वाय सी करणं बंद करा. के वाय सी तुम्ही केलेली आहे का? नसेल केली तरच तुमचं रेशन धान्य बंद झालंय. ज्यांचं बंद झालं असेल त्यांनी एकदा चेक करून घ्या. हा, आणि पंधराशे की एकवीसशे तुम्हाला खात्यात जमा होतील. त्यासोबत इथं आता या महिलांना पैसे मिळणार नाहीत. कोणकोणत्या महिला बघा, इथं सगळ्या महिला सांगतो आता. पहिलं, रेशन कार्डवर तुमच्या किती व्यक्ती आहेत. समजा हे तुमचं रेशन कार्ड आहे, पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, हे तुमचं रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं, ठीक आहे, पांढऱ्या रंगाचं. आता हे पिवळ्या रंगाचं आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहेत, यामध्ये किती व्यक्ती आहेत? समजा या रेशन कार्डमध्ये पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड घेऊया आपण. या पिवळ्या रंगाच्या रेशन कार्डमध्ये एकूण पाच व्यक्ती आहेत. या पाच व्यक्तीपैकी दोन महिला आहेत, ही एक महिला आणि ही पण महिला आहे. दोन्हीचे महिलांचं लग्न झालेलं आहे आणि या दोन्ही महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. कुठं कशाचा?
मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा. परंतु आता काय झालंय, या महिलेपैकी एक जी महिला आहे या महिलांच्या मिस्टराने फोर व्हीलर घेतलेले किंवा इन्कम टॅक्स भरतोय किंवा तो सरकारी नोकरी लागलाय किंवा त्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त झालेलं आहे, मग अशा ज्या महिला आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे रेशन कार्डवर व्यक्ती तुमच्या असतील तर प्रत्येकाने आपापलं रेशन कार्ड वेगळं सेपरेट काढून घ्या, कारण तिथं तुम्हाला फायदा होणार आहे. महिलांच्या नावावर असेल तर चांगलं आहे. त्यासोबत गॅस कनेक्शन सुद्धा महिलांच्या नावचं असू द्या, कारण पी एम किसान जे आहे त्यासोबत तुमचं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्या अन्नपूर्णा सुद्धा तुम्हाला तीन गॅस जे मोफत मिळत आहे ते तीन गॅस महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन केल्याशिवाय मिळत नाहीयेत. महिलांच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल तर आणि तर त्याच महिलांना ते पैसे जमा झालेले आहेत, इतर महिलांना जमा झालेले नाहीत. चला, केशरी कार्ड आणि पिवळं कार्डवाल्या महिलांना काळजी करायची आवश्यकता नाही. तीस मार्च पाडव्या या दिवशी पाडवा, गुढीपाडवा जो आपला हिंदू धर्माचा नवीन वर्ष या दिवसापासून हिंदू धर्मामध्ये साजरं केलं जातं. इथून सुरू होतं इंग्रजी जे वर्ष आहे ते जानेवारी, डिसेंबर संपत एक जानेवारीपासून सुरू होतं. तर हिंदू धर्माचं जे आहे तर गुढीपाडवा ज्या दिवशी आहे त्या दिवसापासून सुरू होतं. तर तीस मार्च या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुम्हाला एकवीसशे ते पंधराशे किंवा पुढचा दोन्ही हप्ते मिळतील, किंवा ज्या महिलांना आत्ता फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे या चार पाच दिवसात ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले तर त्या महिलांना त्या दिवसापासून, पण काही महिलांचं असं निदर्शनात आलंय की त्यांनी फॉर्म भरला ऑक्टोबरमध्ये, तर त्या महिलांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे न मिळता फक्त जानेवारीचे पंधराशे आले, त्याच्यानंतर फेब्रुवारीचे पंधराशे आले आणि मार्चचे पंधराशे आले, म्हणजे त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत. तर तुमचा ऑक्टोबरमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला असेल, भरला असेल आणि आत्ता अप्रुव्हल झाला असेल या दोन चार दिवसात किंवा आठ दिवसामध्ये, तर तुम्हाला तीस तारखेला पैसे मिळतील ताईनो. परंतु तुम्हाला ऑक्टोबरपासून न मिळता या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचे मिळतील किंवा मग शेवटच्या दोन महिन्याचे, कारण अनेक महिलांना तसं झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा झालंय का? चला, सारी नाही मिळाली का? चल नीलम, आता सारी कुणाला मिळणार आहे? तर या अगोदर मी दोन व्हिडिओ बनवले, ते एकदा बघून घ्या, ठीक आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, तिथं मी सगळी डिटेल माहिती तशी एकदा टाकून देतोय. आणि त्या योजनेत तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला साडी मिळते. अंत्योदय योजना आहेत या. इन्कम आधा इन्कम आहे तर त्यांना साडी नाही मिळणार का? इन्कम आहे म्हणजे काय म्हणता ताई? नेहा, जी तुम्ही कमेंट केली ना, तर अंत्योदय योजना आहे, मी सांगतो कोणती योजना आहे. आपला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्रामला तो स्क्रीनशॉट पाठवतो मी. साडी कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे आणि शक्यतो मिळाली आहे, ज्या महिला राहिल्या असतील त्यांना गुढीपाडव्याला मिळेल, पण कोणाला मिळणार आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ठीक आहे. इतर व्हिडिओमध्ये बघा, तिथं सुद्धा टेलिग्राम व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बघून घ्या. हा, चला गुड इव्हनिंग सगळ्यांना, गुड इव्हनिंग. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करून द्या, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, टेलिग्रामचे जे काय ग्रुप आहेत त्या ग्रुपवर सुद्धा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, पटपट शेअर करून द्या. चला, गंगाधर आहे चव्हाण, माझं रेशन कार्ड केशरी आहे, मला रेशन मिळत नाही, काय करावं लागेल? दादांनो रेशन कार्ड केशरी रंगाचं आहे, तुमचं नाव कमी झालं की एकदा चेक करा. आणि ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी पुन्हा एकदा करून घ्या. ई के वाय सी तुम्हाला ऑनलाईन करता येते किंवा ज्या ठिकाणी तुम्ही रेशन धान्य दुकानातून धान्य घेतात त्यांच्याकडे जाऊन ई के वाय सी करून घ्या. ह्या दोन चार मिनिटाचं काम आहे ते ई के वाय सीचं. ठीक आहे. हां बघा आता ज्या अंगणवाडी सेविका होत्या त्या अंगणवाडी सेविकेला सुद्धा पैसे मंजूर झालेत एका फॉर्मचे पन्नास रुपयाप्रमाणे, एका फॉर्मला पन्नास रुपये, परंतु त्यांना अजून मिळाले नाहीत. त्यासोबत सरकारने अंगणवाडी सेविकेला म्हटलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविकेची पेमेंट एक पाच हजाराने वाढवू, परंतु त्या ताईला तीनच हजार वाढवलेत आणि प्रोत्साहन भत्ता दोन हजार रुपये तसा बॅकलॉग ठेवला त्यांनी. त्यांचं सुद्धा आंदोलन सुरू आहे की आमचे पैसे आम्हाला द्या. लाडक्या बहिणीला आतापर्यंत नऊ हप्त्याचे पैसे तुम्ही दिले, पण ज्या लाडक्या बहिणीला आम्ही फॉर्म भरून अप्रूव्हल करून दिले, पैसे सुद्धा मिळवून दिले, तर आमचा विचार कधी करणार आहेत? तर नुसत्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दीड कोटी महिला दीड कोटी पैसे जमा झालेले आहेत. तसं इतर सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत आणि येत्या एक पाच ते सहा दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होऊन जातात. म्हणजे एकूण तुम्हाला नऊ हप्ते मिळून दिलेत. कोणी मिळून दिलेत? अंगणवाडी सेविकेने. त्यांच्याकडे फॉर्म भरलाय तुम्ही, परंतु त्या अंगणवाडी सेविकेला अजून एक रुपया सुद्धा नाही मिळाला. हा एकतीस मार्च पर्यंत ह्या ज्या महिला आहेत ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्ह झालेत, आठ दिवसामध्ये अप्रूव्ह झालेत, अप्रूव्हल होणं सुरू आहे किंवा टेक्निकल इश्यू आहे, त्या महिलांना आठवा नववा जो हप्ता आहे तो वाटप सुरू होणार आहे एकतीस मार्च पर्यंत, त्याचं वितरण आहे. आणि तीस मार्चला तुमचा हप्ता जो दहावा आहे त्याचं सुद्धा वितरण होऊ शकतं मोठ्या प्रमाणावर. ठीक आहे. तर दहावा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला किंवा नववा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्यांना मिळेल. आणि दहाव्या हप्त्या संदर्भात सगळ्याच महिलांच्या खात्यामध्ये एक दहावा हप्ता गुढीपाडव्यापासून मिळेल आणि त्याच्यासोबत दोन हजार रुपये तुम्हाला मिळतील. दोन हजार रुपये कोणाला मिळणार आहे बघा, इथं सांगतोय दोन हजार रुपये कोणत्या महिलांना दोन हजार रुपये मिळणार आहेत? तर ज्या महिलांनी पी एम किसान योजनाचा लाभ भेट घेतलाय किंवा नमो शेतकरीचा लाभ घेतलाय त्या महिलांना गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे दोन हजार रुपये त्याचा नवीन जी आर आलेला आहे. हे पैसे गुढीपाडव्याच्या आधी अगोदर तुम्हाला मिळतील सगळ्या लाडक्या बहिणींना नाही, ज्या त्या ठिकाणी पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात अशाच महिलांना मिळणार. चला ओके ओके चला ओके सगळ्यांना. ठीक आहे. हा आणि काळजी करू नका, पैसे तुम्हाला हे पण येणार आहे, फक्त तिथं पडताळणी प्रक्रियामध्ये तुम्हाला कुठला एस एम एस आला आहे का? आता एस एम एस कोणाला आहे? जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे, जो तुमच्या बँकेला आहे, आधार लिंक लिंकला मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पात्र आहेत, अपात्र झाला असेल तर तुमचं टेक्निकल इश्यू काय कारण आहे, कशामुळे अपात्र केलं आहे, कुठल्या योजनेचा लाभ घेता, ही सुद्धा माहिती आहे. एकदा चेक करून घ्या सगळे.